विश्व वेगळे, क्षणाक्षणाला साद घालते.
कधी साजिरे स्वप्न सोहळे, मना मनाला वेड लावते.
नव्या नव्या या वाटेवरती जगा वेगळी कथा रंगते.
पदर धुक्याचा शोधित असता कवितेचे पाऊल वाजते.
वाचू आनंदे, वाचू आनंदे, पुस्तकातले अंतरंग हे वाचू स्वानंदे, वाचू आनंदे.
नमस्कार. वाचू आनंदेच्या आजच्या भागात मी धनश्री पुन्हा एकदा सगळ्या रसिक वाचकांचं आणि रसिक प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करते. आजही एका चिंतनशील विषयावर सातत्याने लेखन करणारे असे साहित्यिक म्हणजे प्रतिभावंत साहित्यिक, पत्रकार, लेखक, नाटककार विजय तेंडुलकर यांच्या साहित्याला वाहिलेला आजचा हा भाग. आपली खास तेंडुलकरी शैली जपत त्यांनी आयुष्यभर लिखाण केलं. त्यांच्या प्रत्येक कथेमध्ये, प्रत्येक नाटकामध्ये त्यांनी पाडलेली छाप ही आपल्याला आयुष्यभर स्मरणात राहील अशीच आहे. आणि म्हणून त्यांच्या साहित्यावर आणि त्यांच्या लेखनाचं अभिवाचन करण्यासाठी असेच दोन प्रतिभावंत कलाकार, सुप्रसिद्ध अभिनेते तुषार दळवी आणि कवी, लेखक, अभिनेता अक्षय शिंपी. नमस्कार, आपल्या दोघांचंही स्वागत आहे पुन्हा एकदा. आणि पुन्हा एकदा असा एक विषय की जो विषय पुन्हा पुन्हा वाचल्यानंतर आपल्यालाच काहीतरी शिकवून जातो, म्हणजेच विजय तेंडुलकर. खास तेंडुलकरी शैली असं आपण म्हणूया आणि या भागाची सुरुवात करूया. अर्थात तेंडुलकरांचं साहित्य किंवा त्यांचं लेखन जर आपण बघितलं तर व्यक्तिविशेष जसं होतं किंवा त्यांची नाटकं जशी प्रगल्भ होती, वेगवेगळा विषय मांडणारी होती, अगदी तसंच लघुनिबंध स्वरूप किंवा ललित लेखनामध्ये सुद्धा त्यांनी वेगवेगळ्या विषयांना हाताळलेलं आहे. म्हणजे फक्त एखादाच नाही तर व्यक्तीसुद्धा हाताळल्या आणि त्या व्यक्तींचा इतका काही अभ्यास केला की वरवरचं व्यक्तिमत्व कधीच लिहिलं नाही, त्या व्यक्तीच्या खोल खोल कुठेतरी जाऊन तिथनं त्या व्यक्तीला शोधून काढणं, मनाचा ठाव घेणं हे तेंडुलकरांनी सातत्याने केलेलं आहे. त्यामुळे या भागाची सुरुवातच आपल्या सगळ्यांचेच आवडते अभिनेते, चित्रपटसृष्टीचे अभिनेते म्हणजे राज कपूर यांच्यावर विजय तेंडुलकरांनी जे लिहिलेलं आहे ते पुन्हा मला असं वाटतं की ते जे लिहिलेलं आहे ते आम्हालाच विचार करायला लावणारं असणार आहे. त्यामुळे भागाची सुरुवात तुषार दादा तुझ्यापासून करूया.
ठीक आहे. राज कपूर अर्धसत्य नावाचा मी लिहिलेला चित्रपट अनपेक्षितपणे चित्रपटांच्या बाजारपेठेत यशस्वी झाला आणि माझ्याकडे बाजारपेठेतल्या बुजुर्गांचं लक्ष गेलं. खरं तर या चित्रपटाच्या व्यापारी यशाचं श्रेय माझं नव्हतं, ते दिग्दर्शक निलानीचं होतं. त्या काळात तो एक प्रकारच्या ध्येयवादाने भारलेला होता. आपल्या चित्रपटातून समाजाला काहीतरी शिकवलं पाहिजे अशी हिरिरी त्याला झपाटून होती. आपला चित्रपट केवळ मनोरंजनात्मक किंवा आजचं विदारक वास्तव दाखवून थांबणारा असता कामा नये, तर समाजाला एखादा सकारात्मक पॉझिटिव्ह संदेश त्यातून मिळाला पाहिजे असा आग्रह तो बाळगून होता. या काळात एके दिवशी अगदी भल्या सकाळी सहा साडेसहाची वेळ असेल, माझ्या घराची घंटा खणानून वाजली. मला तिनं झोपेतून उठवलं. दार उघडून पाहतो तर उंचनीच, स्थूल, काळ्या देहावर नंतर ठेवल्यासारखा दिसणारा एक अगदी अपरिचित गोल गुबगुबीत सावळा चेहरा माझ्याकडे पाहत नमस्कार करत होता. वय असेल तीस पस्तीशीचं. साधा नमस्कार पुरला नाही म्हणून की काय त्यानं वाकून माझ्या पायांना स्पर्श केला. याची सवय नसल्यानं मी गोंधळलो. माझ्या पायांचा अशा वेळी मला संकोच वाटतो. त्यानं त्याची ओळख करून दिली. तो मध्य प्रदेशातला चित्रपट वितरक होता. त्याचा चित्रपट वितरणाचा धंदा त्याच्या वडिलांपासूनचा होता. त्याच्या वडिलांपासून राज कपूर आणि त्यांचे संबंध होते. राजजींनी त्याला माझ्याकडे धाडला होता. मला तातडीनं असेन तसा घेऊन येण्याचा हुकूम त्याला झाला होता. प्रथम माझा विश्वास बसेना. राज कपूर मला माणूस पाठवून कशाला बोलवतील? पण आलेला माणूस खोटं बोलतोय असं वाटेना. तुम्हाला खरं वाटत नसेल तर मी इथून राजजींना फोन लावतो, त्यांच्याशी बोला, अशी तयारीही त्यानं दाखवली. राजजींनी रात्री घरी अर्धसत्य पाहिला, मीच त्यांच्याबरोबर पाहिला होतो आणि तेव्हापासून ते तुमची आठवण करतायत. सकाळ होताच मला त्यांनी तुमच्याकडे पिटाळलं असं तो आलेला म्हणाला. त्याच्याबरोबरच मी निघावं असा त्याचा आग्रह होता आणि मी निघण्याच्या स्थितीत नव्हतो. तो ऐके ना. स्वर अत्यादरार्थी अजिजीचा. मी म्हणे, त्यांना सांगा मी फोन करून सवडीनं भेटतो. तो यावर म्हणे, पण ते म्हणाले त्यांना असतील तसे घेऊनच ये, काहीही करून तुम्ही माझ्याबरोबर चला. सकाळचे आठ सव्वा आठ वाजत असतील. बंगल्यात अजून उजाडलं नसावं असं सगळं शांत शांत होतं. नोकर साफसफाई करत होते. मला दिवाणखान्यात बसवून माझ्याबरोबरचा राजदूत आतल्या दिशेनं अंतर्धान पावला. मी एकटाच दिवाणखान्यात उरलो. राज कपूर आता भेटणार म्हणून बसल्या जागी पुन्हा पुन्हा भारावत होतो. भोवती अलीकडल्या काळातल्या राज कपूर यांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या तसबिरी होत्या. बरसातमध्ये तेव्हाचा देखणा, सडपातळ, छोट्या मुलाचा भाव चेहऱ्यावर दाखवणारा राज कपूर पडद्यावर येताच प्रेक्षकांनी टाळ्या शिट्ट्यांनी केलेलं त्याचं प्रचंड स्वागत आठवत होतं.
छातीत धडधडत होतं. समोर आल्यावर काय बोलायचं याची शोधाशोध मनातल्या मनात चालू होती आणि काही सुचत नव्हतं. काहीतरी छान म्हणायचं होतं. ही माझी मानसिक तयारी चालू असता अंतर्धान पावलेला दूत परत दिवाणखान्यात आला. राजजी आत बोलावतायत, चला. स्वप्नात असल्यासारखा मी उठलो. त्याच्या मागून आत तरंगत गेलो. बंगल्यातल्या प्रशस्त बेडरूममध्ये राजजी अतिप्रशस्त बेडवर पसरले होते. माझ्या पाहुणचारासाठी राज कपूर बेडवर सावरून बसले. असंख्य प्रेक्षकांच्या उत्तम परिचयाचं स्मित त्यांच्या चेहऱ्यावर आलं. माझे हात त्यांनी हातात घेतले, तर या हातांनी अर्धसत्य लिहिले. मला पाहत ते उद्गारले. मला गुदगुल्या झाल्या. त्यांच्या चित्रपटांविषयीचे माझे सर्व आक्षेप क्षणिक गळून पडले. धन्य वाटले. मी त्यांच्या समोरच्या आसनात स्थिर होण्याआतच राज कपूर यांनी अर्धसत्याच्या कौतुकाची माझा आणि त्यांचा देखील श्वास थांबवणारी उधळण माझ्यावर सुरू केली. जणू मीच तो चित्रपट निर्माण केला होता आणि त्या चित्रपटात माझ्या पटकथेमध्ये निहलानीने केलेले माझ्या मते अक्षम्य बदल आणि त्या संबंधातली माझी असहाय्यता माझ्या मनात पुन्हा जागी झाली. इदम न मम, हे माझं नव्हे, मी स्वतःला निक्षून सांगत राहिलो. मग ते मुद्द्यावर आले. मला स्तुती ऐकवण्यासाठी त्यांनी अर्थातच बोलावून घेतलं नव्हतं. राम तेरी गंगा मैली या नावाचा चित्रपट त्यांनी तेव्हा करायला घेतला होता. त्यात त्यांच्या मते एक राजकीय भाग मी लिहावा अशी त्यांची इच्छा होती. नव्हे, तसा त्यांचा आग्रहच होता. मी तो लिहीन असं त्यांनी गृहीत धरलं होतं. स्तुतीनं बेभान झालेल्या माझ्या मनाला काहीच जाणवत नव्हतं. तरी हे ऐकताच एक पाल कुठेतरी चुकचुकली. यासाठी हे सगळं चाललंय तर मी यांच्या चित्रपटासाठी लिहायचं? ज्यांना नावं ठेवत आलो तसल्याच एका चित्रपटासाठी लेखणी झिजवायची? नाही म्हणण्यासाठी जीभ फुरफुरली. भरपूर पैसे माग. पैशाअभावी इतकी वर्ष तरसलेलं मन म्हणालं, हीच संधी आहे. नाही नाही म्हण. दुसरं कोणीतरी आतून म्हणालं, तुझे चाहते आणि टीकाकार काय म्हणतील? माझ्याकडून उत्तर येत नाही असं पाहून राज कपूरच पुढे म्हणाले, बाकी चिंता करू नका, तुमच्या इच्छेप्रमाणे बिदागी मिळेल. तरी मन मागं ओढत होतं, नाही म्हण नाही म्हण, पण त्यात जोर नव्हता. मी मवाळ सुरात म्हणालो, माझी कामाची पद्धत वेगळी, तुमची वेगळी, माझी लिहिण्याची शैली वेगळी, राज कपूर यांच्या चित्रपटांची शैली वेगळी, दोन्हीचं जमावं कसं? जमेल. राज त्यांच्याच एका चित्रपटातल्या डायलॉगची आठवण देणाऱ्या होगा होगा जरूर होगा संगम ठाम सुरात म्हणाले, ते तुम्ही माझ्यावर सोडा, तुम्ही फक्त लिहिण्याचं ठरवा. आमच्यापासून लांब बसून हे ऐकणारा तो राज कपूर यांचा चाहता वितरक राजना तोंडभर दुजोरा देत होता. तुमच्या या चित्रपटाची मला अजून काहीच कल्पना नाही, मी म्हणालो. देतो, राज म्हणाले. त्यांनी समोरच्या चहाचे काही घोट घेतले. मग ते बेडवर ताट बसले. त्यांच्या चित्रपटाची गोष्ट सांगू लागले. आधी थांबत, जड श्वास घेत, एक एक शब्द सावकाश उच्चारित, मला दृश्य नजरेसमोर आणण्याला वेळ देत. मग जलद, अस्खलित, योग्य जागी पॉजेस घेत, कधी शब्दांचा वेग वाढवीत, कधी शब्द पुटपुटल्यासारखा हलका उच्चारित. गोष्ट सांगणारा कथाकथक नव्हता, कॅमेरा होता. सांगण्यात कॅमेराचे बदलते कोन जागा होत्या. दृश्य भागावर भर होता. नेमक्या जागी दृश्य तुटत होती, जोडली जात होती, एकमेकात शिरत होती. जोडीला ध्वनी म्हणजे पार्श्वसंगीताच्या सूचना, गाण्याचे शब्द सुरांसकट. गाणं दाखवताना दृश्य कसं असेल त्याच्या सूचना, नृत्याचे हावभाव देखील. बघता बघता माझ्यासमोर एक वेगळाच एकपात्री खेळ सुरू झाला. त्याआधी मी एकपात्री खेळ पाहिला होता तो पु ल देशपांड्यांचा. रंगमंचावरच नव्हे तर त्यांच्या घरी देखील. त्यांचे गप्पांच्या ओघातलं सामान्य कथनही एकपात्री प्रयोग होई, पण कथन शब्दांचं, हाडाच्या कथाकथकाचं. इथं कथक होता राज कपूर नावाचा कॅमेरा. त्यानं केलेलं एकपात्री कथन. शब्द येत होते ते दृश्य नजरेसमोर उभं करण्यासाठी, दृश्य अभिनयाचा हात धरून. शब्दांबरोबरचे निशब्द क्षणच जास्त सुचवित होते. Cut to, dissolve, pan, close, long असले कॅमेराच्या भाषेतले शब्द जागोजाग सहजपणे पेरले जात होते. होऊ घातलेल्या चित्रपटाच्या पटकथेतला संवाद आणि संवाद या माणसाला पाठ होता. गाणी चालीन सकट त्यानं आत्मसात केली होती. नृत्य ती तर नाचाच्या दिग्दर्शकाच्या अखत्यारीतली बाब, त्यानंच त्यांचं चित्रीकरण करायचं ही रीत. राजजींनी ही नृत्य देखील मला बेडवर उभं राहून त्यांच्या वाढलेल्या शरीरासकट कुठं आणि कशी येणार ते दाखवलं. माझ्या लक्षात आलं की हे दाखवत ते स्वतः त्यांचा भावी चित्रपट आणखी एकदा जगत होते.
वाह वाह वाह, सुरेख, अप्रतिम. मला आठवतं की मागच्या भागामध्ये अक्षय तू म्हणालेलास की तेंडुलकरांचं वैशिष्ट्य म्हणजे असं की त्यांच्या लेखनात सुद्धा नाटक येतं आणि नाटकात सुद्धा लेख आलेला असतो, किंवा त्या नाटकात सुद्धा लेखक त्यांच्यातला खूप जागा जिवंत असतो. अगदी तसंच आहे की ही कथा ऐकताना सुद्धा त्यांनी जणू काही एक राजजींच्या घरी गेल्यावर नाटकच बसवलंय त्या प्रसंगाचं.
अगदी बरोबर,
इतकं म्हणजे ते कॅमेरा म्हणजे त्यांचे डोळे आहेत आणि त्यांचे डोळे आणि त्यांची लेखणी कॅमेराचं काम करतायत.
अगदी बरोबर.
हे फार सुंदर आहे. आणि ते नाटक म्हणजे राजजींच्या घरी गेल्यानंतर राजजींचं व्यक्तिमत्व उलगडताना त्यांनी जो प्रसंग दाखवलेला आहे किंवा राजजी सुद्धा त्यांचा चित्रपट पुन्हा कसा जगतायत ते एक विलक्षण आहे सगळं, म्हणजे खूप सुंदर शब्दांमध्ये मांडलंय.
आणि किती छोट्या छोट्या गोष्टी ऑब्झर्व केल्यात की राजींना पहिल्यांदा पाहिलं तेव्हा ते कसे
आणि हो
हो.
बसले होते, मग ते उठले आणि हळूहळू कसे ते इन्व्हॉल्व्ह झाले गोष्ट सांगता सांगता.
हो बरोबर आहे, अप्रतिम अप्रतिम.
खरंच फार मस्त आहे.
वाचू आनंदे.
तुमच्या या आनंदाला ना कधी वेदनेची नजर लागू नये म्हणूनच ओमनीजेल याचा डायक्लोफेनॅक फॉर्म्युला खोलवर जातो आणि ओमनीजेल मुळापासून वेदना दूर करतो.
हो शब्द स्वरांचे बनती गाणे, साजन आनंद तराणे, रसिकांशी ही जुळते नाते घडते जेव्हा सुरेल गाणे. कसे हे घडते मनात येते, भेटू बोलू ऐकू तयांच्या गोष्टी गाण्यांच्या.
सुरेल गाण्यांच्या गमतीदार गोष्टी दर गुरुवार आणि शुक्रवार सायंकाळी साडेसात वाजता आणि शनिवार दुपारी दीड वाजता फक्त Sahyadri वाहिनीवर.
तांबड्या कुशीत पाऊस शिरावा अन मातीतून अंकुर फुटावा. जातिवंत बियाण्यांची उत्पत्ती, शेतीचे नवनवीन तंत्रज्ञान, अनुभवी तज्ज्ञांद्वारे कृषी व्यवस्थापनाचे तंत्रशुद्ध मार्गदर्शन आणि तरुणाईचा शेतीकडे वाढता कल, उत्साह आणि त्यातून शेतीपूरक उद्योगाला मिळालेली चालना या संबंधीची परिपूर्ण माहिती देणारा कार्यक्रम कृषी दर्शन. प्रसारण सोमवार, बुधवार, शुक्रवार सायंकाळी सहा वाजता आणि पुनः प्रसारण सोमवार, मंगळवार, गुरुवार सकाळी सहा वाजता.
वाचू आनंदे.
तेंडुलकरांच्या लेखनाचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे पुढच्या एका लेखाकडे वळताना आता किती सुरेख शब्दामध्ये हे सगळं मांडलेलं होतं. त्यांची अपेक्षा काय होती गेल्यानंतर आणि मग नंतर काय अपेक्षा त्यांच्या झाल्या किंवा काय मुळात तो प्रसंग समोर आला. पण सदरासाठी म्हणजे वेगवेगळ्या कॉलम्ससाठी जेव्हा वृत्तपत्रातनं तेंडुलकर लिहायचे तेव्हा त्या त्या सामाजिक परिस्थितीवर प्रसंगानुरूप त्यांना खूप लिहावं लागायचं. लोकसत्ता या वर्तमानपत्रामध्ये अनेक वर्ष ते रामप्रहर या नावाने तो कॉलम लिहित होते आणि त्यावेळेला तिथली जी सामाजिक परिस्थिती होती त्यावेळची त्याच्यावर त्यांना बरंच लिखाण करावं लागलं. अशा वेळेला तेंडुलकरांनी घेतलेली भूमिका ही रामप्रहरमधनं आपल्याला स्पष्ट दिसून येते. त्यातलाच एक लेख आहे जो अक्षय तू आता वाचणार आहेस.
अगदी. तेंडुलकरांचं पुन्हा एकदा एक वैशिष्ट्य म्हणजे ते भूमिका घेणारे, उघड आणि स्पष्ट भूमिका घेणारे लेखक होते.
हो हो
आणि त्यांनी जे स्तंभलेखन म्हणून प्रासंगिक लिखाण केलं ते देखील ते काळापुरतं किंवा कालबाह्य न होता आजही आपल्याला सार्वकालिक वाटतं.
हो हो बरोबर.
हेही त्या लिखाणाची एक ताकद किंवा बलस्थान आहे.
हो
आता हाच लेख बघा ना, त्याचं शीर्षक आहे बिन माणसांचं गाव. बिन माणसांचं गाव तुम्ही कधी पाहिलंय?
म्हणजे गावासारखं गाव, फक्त त्यामध्ये माणसं उणी, माणसांच्या वावराच्या खुणा मात्र एकूण एक. मी अशी दोन गावं वेगवेगळ्या वेळी पाहिली. पहिल्यांदा असं गाव मी पाहिलं ते अमेरिकेतल्या न्यू मेक्सिकोमध्ये फिरत असताना. त्या काळात कम्युन्सची चळवळ अमेरिकेत जोरात होती. तरुण पुरुष स्त्रिया शहरांपासून दूर एका वनवासी पद्धतीनं एकत्र राहायची, एकत्र जगायची, सगळं मिळून एक कुटुंब. त्यात एक वडील एक आई. आळीपाळीनं प्रत्येकानं वडील व्हायचं आणि आळीपाळीनं प्रत्येकानं आई व्हायचं आणि कम्युन्समधल्या मुलांची काळजी व्हायची. सर्वांनी कामं देखील मिळून वाटून घेऊन करायची. कुणाचाही कशावरही मालकी हक्क नाही, सगळं सगळ्यांचं. अशी कम्युन्स त्या भागात बरीच होती आणि मी ती बघत त्यामागचं मन समजावून घेत फिरत होतो. तेव्हा अगदी दुपारी सूर्य डोक्यावर असताना आम्ही एका गावात शिरलो. गाव अमेरिकन, कोळशाच्या खाणीमुळे अस्तित्वात आलेलं, शंभर एक घरांचं. त्यात तऱ्हेतऱ्हेची दुकानं, गुत्ते, जुगाराचे अड्डे, रस्त्याकडेची खाण्याची ठिकाणं, करमणुकीचे प्रकार, शाळा, चावडी, सगळं काही गावासारखं. शिवाय खाणीतून काढलेल्या कोळशाचे ढीगच्या ढीग, कोळसा खाणणारी यंत्र, कोळसा इकडचा तिकडे उचलून टाकणारी यंत्र, हे सगळं एखाद्या चित्रातल्यासारखं किंवा नाटकातल्या नेपथ्यासारखं नव्हे तर माणसांच्या वापरातलं वाटणारं सजीव. इतकं सजीव की जागोजाग माणूस आत्ता उठून कुठेतरी बाजूला गेला असावा अशा माणसांच्या वावराच्या ताज्या ताज्या खुणा. फक्त माणूस कुठेही दिसत नव्हता. सगळीकडे स्मशान शांतता, रस्ते निर्मनुष्य, घरं ओकीबोकी, दुकानांमध्ये शुकशुकाट, खाण्याच्या ठिकाणांमध्ये टेबलावर खाणं अर्धवट सोडलेलं, करमणुकीच्या ठिकाणांबाहेर माणसांना तऱ्हेतऱ्हेची आवाहनं, पण ती वाचून आणि पाहून तिकीट काढून यायला माणूसच नाही. शाळा उजाड. मी हे सगळं झपाटल्यासारखा पाहत टकामका पुढे पुढे सरकत होतो आणि मागून कुणीतरी येत असावं, कुठल्या तरी कोपऱ्यातून आडून कुणीतरी आपल्याला न्याहाळत असावं असा भासच भास नुसता. इतका की गावातल्या प्रत्येक जागेला माणसाचा वास, पण प्रत्यक्षात मात्र कुणीच नाही, चिटपाखरू देखील नाही, कसलाच आवाज नाही. भुताटकीच्या गावात आलो की काय असं वाटावं असं. हे सगळं पाहून वेड लागायचंच बाकी होतं. <laughs> रात्री अपरात्री हे दिसतं तर दुःस्वप्न मानता आलं असतं, पण वेळ मध्यान्नीची, लख्ख ऊन, झगझगीत उजेड आणि माणसांविना असते ती ठार निस्तब्धता. कुठं पान देखील हलत नव्हतं. तरी माणसं इथं आत्ता थोड्या वेळापूर्वी असावीत असं वातावरण. मी गावातून पुढे निघालो तेव्हा कळलं की ते गाव चित्रपटासाठी कायमचं उभं केलेलं नेपथ्य होतं फक्त.
चित्रीकरणापुरती माणसाची गजबजाई, गजबजाट हा शब्द वापरलेला नाही, गजबजाई. सगळं संपलं की पुन्हा निर्मनुष्य. चित्रीकरण आदल्याच दिवशी पार पडलं असावं. आज पुन्हा जुनीच ओकी बोकी ओसाडी सगळ्या त्या गावाला झपाटून राहिली होती. गाव नव्हेच, गावाचं पिशाच्च.
हां.
असंच दुसरं गाव महाराष्ट्रातल्या भटकंतीत मला भेटलं होतं.
हं.
तीही वेळ अशीच ऐन भर दुपारची.
हं.
उन्हाळ्यातलं तळपतं ऊन, जमिनीतून या अशा वाफा मारत होत्या, वरून आभाळ आग ओकत होतं आणि आसपास एक झाड देखील नव्हतं. आम्ही आपापल्या सामानासकट चालत होतो आणि ते गाव आम्हाला वाटेत लागलं.
हं.
गावाचं नाव ठाऊक नाही, विदर्भ खानदेशात असतात तशी ती गावं, त्यापैकी ते एक. एक दोन पक्की रंगीत घरं, बाकी कुडाची लहान मोठी झोपडी, वेशीवर बौद्धवाडा, पलीकडे मांगवाडाही असावा. मग मुसलमानांची दोन तीन घरं, त्यानंतर इतर गाव. काही घरांमागे पुढे गोठे, कोंबड्याची खुराडी, एक दोन छोटी देवळं, हाताच्या बोटांवर मोजण्या इतकीच टपरी वजा दुकानं, चावडी, कुठे नुसत्याच बैलगाड्या, बैलांशिवाय अशा टेकून ठेवलेल्या, पण एकही माणूस नाही.
नाही.
घरांची दारं कुलपांनी बंद, काहींची खोपटी उघडीच, कोंबड्यांची खुराडी रीती, गोठे गुरांविना, दुकानं मालकांविना, मालाविना. देवळाची कित्येक दिवसात निगा राखली गेली नव्हती. चावडी निर्मनुष्य होती. एक दोन ठिकाणी बाग म्हणून लावलेली झाडं पार करपून गेलेली होती. कुत्र्यांचे एक दोन सांगाडे, वरचं मांस कुठे कुठे झडून कुठे कुठे पडलेलं, सर्व भर फक्त धूळ साचलेली. आणि अचानक कुठेतरी खुट्टकन आवाज झाला. आम्ही दचकून पाहिलं तेव्हा कुणीच नव्हतं. मध्येच एक कावळा जीव खाऊन ओरडावा तसा ओरडला. बरोबरचं कोणी म्हणालं, खायला भेटलं नसेल, घुशीसुद्धा उरल्या नसतील. वाऱ्याचं सततचं घोंगावणं कानशिलं भरून टाकत होतं. या गावातले सगळेच गावकरी असे गेले कुठे? एक आजारी म्हातारा असा गावच्या वेशीशी उभ्या केलेल्या तरटाच्या आडोशाला खोकत पडून होता. त्यानं आम्हाला सांगितलं की पाण्याच्या दुष्काळामुळे गाव उठला. यंदा फारच दुष्काळ झाला, पण पाण्याची टंचाई दर उन्हाळ्यात होते. विहिरी कोरड्या पडतात, तेवढ्यापुरतं हे गाव उठतं. दोन चार पाऊस पडून गेले म्हणजे गावकरी गावाकडे परत येतात. तोवर हे असंच. आणि पुन्हा खोकत निश्चित पडून राहिला.
पाण्याच्या दुष्काळामुळे दरवर्षी उठणारं हे गाव अपवादात्मक नाही. पाण्याचा दुष्काळ आपल्या देशात जागोजाग आहे. टाइम्स ऑफ इंडियाची अभ्यासवृत्ती घेऊन देशातल्या गरीबातल्या गरीब जिल्ह्यांची पाहणी करायला निघालेला पत्रकार पी साईनाथ तामिळनाडूमधल्या पुडुकोट्टाई जिल्ह्यात रात्री अडीचच्या सुमाराला आगगाडीनं पोहोचला तेव्हा त्यानं काय लिहून ठेवलंय हे ऐका. त्यानं लिहून ठेवलंय, गाडीतले उतारू गाढ झोपेत होते. दोन डब्यांमधल्या जागेत पेंगणाऱ्या गर्दीत मी कसा बसा, पाठ मागे टेकून डोळे मिटण्याचे प्रयत्न करत उभा होतो. पलीकडे एक सिक्युरिटी गार्ड रायफलला टेकून उभ्यानं झोपू बघत होता. गाडी स्टेशनात शिरताच घामट्ट मळकट्ट बुभुक्षित वाटणाऱ्या माणसांच्या गर्दीनं डब्यावर एकच हल्ला चढवला. बेसावध सिक्युरिटी गार्ड सावरून उभा राहीपर्यंत काही जण डब्यात घुसले देखील होते आणि त्यांच्या हाती त्यांच्या हाती काय होतं असं वाटतं तुम्हाला? हं? शस्त्र होती, बंदुका होत्या, पाण्यासाठी रिकामी भांडी होती. पाणी हवं होतं त्यांना. पाण्याविना ते तळमळले होते आणि गाडीवर त्यांनी निकाराचा हल्ला चढवला होता. साईनाथ तसा अनुभवी पत्रकार असूनही तो या दृश्यानं अंतर्बाह्य हलला. पण मग गावात त्यानं पाहिलं की रात्र रात्र माणसं पाण्याच्या शोधात चोरून मारून का होईना पण थोडंसं तरी पाणी मिळवण्यासाठी हातात अशी रिकामी भांडी घेऊन भूतांसारखी वणवण हिंडत असतात. आणि हे रोजचं आहे, हे रोजचं आहे. पाण्याच्या शोधात फिरणारे अश्वत्थामे.
आ.
त्या जिल्ह्यात साईनाथला ओसाड पडलेली छोटी छोटी गावच्या गावं दिसली असं तो त्याच्या बातमीपत्रात लिहितो. आपण किती भाग्यवान आहोत. हे सगळं भीषण वास्तव जणू दुसऱ्या जगात घडत असावं तसं आपण आपल्या जगात बसून आपले प्रश्न हेच सामाजिक प्रश्न, हेच जागतिक प्रश्न समजून त्यांचं मनन चिंतन आणि त्यांच्याबद्दल आरडाओरडा करत राहतो फक्त. पोटातलं पाणी शक्यतोवर न ढवळता.
वाचू आनंदे.
तुमच्या या आनंदाला ना कधी वेदनेची नजर लागू नये म्हणूनच ओमनीजेल याचा डायक्लोफेनॅक फॉर्म्युला खोलवर जातो आणि ओमनीजेल मुळापासून वेदना दूर करतो.
तुझे ओज चातुर्य तुझी ही धडाडी, आकाश पाठीवरी झेप वेडी, मनातील स्वप्ने साकार करता तुझ्यातील स्वत्वास येते उभारी. तुझे चांदण्याचे आकाश हळवे तू पेलून धरतेस क्षितिजा सभाळी.
तुझे चंद्र तारे उजळती मनाना, तू सावित्री होतीस.
स्वतः उभ्या केलेल्या उद्योग व्यवसायाच्या माध्यमातून स्वतःसाठी नवी क्षितिजे शोधणाऱ्या स्त्रियांच्या मुलाखतींवर आधारित मालिका डी पी म्हैसकर फाउंडेशन प्रस्तुत आकाश पेलताना. प्रसारण दर शनिवारी रात्री साडेआठ वाजता आणि पुनःप्रसारण दर शनिवारी सकाळी दहा वाजता Sahyadri वाहिनीवर.
बारा एप्रिल एकोणीसशे पंच्याहत्तरला मुंबई ग्राहक पंचायतीच्या ह्या कार्याचा मुंबईत शुभारंभ झाला.
ग्राहकांना अचूक आणि योग्य मार्गदर्शन करणारा कार्यक्रम.
मेडिक्लेम कंपनी, इन्शुरन्स कंपनीने पैसे खूप सारे कापून दिले होते आणि मला असं सांगितलं गेलं की जे आहे ते बरोबर आहे.
ग्राहक आल्यानंतर ग्राहकांना त्यांचे हक्क, त्यांचे अधिकार काय आहेत हे सांगण्याचं ते एक उत्तम व्यासपीठ आहे.
आणि त्यांच्या समस्यांचे निराकरण करणारा कार्यक्रम.
आयुर्विमा हा एक करार आहे. लाईफ इन्शुरन्स कंपनी आणि ग्राहक या दोन्हीमधला हा करार आहे.
जर तिकडे तुमचं तक्रारींचं निराकरण नाही झालं तर तुम्ही ग्राहक न्यायालयात जाऊ शकता.
जागो ग्राहक प्रसारण दर सोमवारी सायंकाळी साडेसात वाजता, दर मंगळवारी दुपारी अडीच वाजता आणि दर बुधवारी सकाळी दहा वाजता दूरदर्शनच्या Sahyadri वाहिनीवर, Sahyadri वाहिनीच्या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवरही हे प्रसारण आपण पाहू शकता.
वाचू आनंदे.
विषय बघ काय आहे, पाणी टंचाई हा विषय आहे, सगळीकडे भेडसावतोय असा विषय आहे. मात्र त्या लेखाची सुरुवात बघ त्यांनी कशी केली आहे. म्हणजे बिनमाणसांचं गाव आणि रामप्रहरमध्ये वाचायला मिळणारे म्हणून वाचक जेव्हा उत्सुक असतो तेव्हा सुरुवातीला ते तुम्हाला थेट अमेरिकेत नेतात, पण शेवटी भारतात आणून सोडतात आणि इथली सद्य परिस्थिती जी आहे ती दाखवण्याचा प्रयत्न तेंडुलकर आपल्या उत्कृष्ट अशा लेखनातनं करतात. पण विजय तेंडुलकरांच्या लेखनाचं वैशिष्ट्य असं होतं, एकीकडे असं मन हेलावून टाकणारी कथा, एकीकडे मध्येच काहीतरी असा विषय घेऊन ते मांडायचे की आपल्याला थक्क करून सोडायचे. म्हणजे प्रत्येक रंग हा वेगळा होता, हा एक एक वेगळी छटा होती या कथेची. खरोखर साहित्य विश्वाला मिळालेली एक अनमोल देणगी. सुप्रसिद्ध नाटककार, पटकथाकार विजय तेंडुलकर म्हणजे साहित्य विश्वाने आपल्याला दिलेली एक अनमोल देणगी आहे. एक चिंतनशील असा विषय आहेत विजय तेंडुलकर, त्यांच्यावर अभ्यास करावा तितका कमी. ते स्वतःच त्यांनी आयुष्याच्या शेवटी शेवटी एक सुंदर वाक्य असं सांगितलं होतं की आयुष्यभर माणसं शोधत राहिलो, आत्ता कुठे ती सापडायला लागली. खरोखर अशा श्रेष्ठ साहित्यिकाला सुद्धा प्रवास कधी चुकला नाही, अभ्यास कधी चुकला नाही. शिकण्यासारखं काय आहे यातनं, तर प्रवास हा कोणालाच चुकत नाही, अभ्यास कोणालाच चुकत नाही. मात्र आपण त्यातनं नेमकं काय टिपतो आणि काय मांडतो हे महत्त्वाचं. विजय तेंडुलकर यांच्या साहित्याची चर्चा आणि त्यांच्या लेखनाचं अभिवाचन आज आपण या भागामध्ये केलंच. तसंच तेंडुलकरांचं अजूनही साहित्य आपल्याला वाचायचं आहे, ढुंढाळून काढायचं आहे, काय काय कथा आहेत त्याचा अभ्यास करायचा आहे आणि त्यासाठी पुढच्या भागात हे सगळं सगळं होणार आहे. आत्ता मात्र आपल्याला इथेच थांबायचं आहे. पण त्याआधी दोन्ही कलाकार जे इथे आलेले आहेत आणि ज्यांनी आम्हाला इतका सुंदर आनंद हे अभिवाचन करता करता दिलेला आहे त्याबद्दल आपल्या दोघांचेही आभार.